नमस्कार मित्रांनो, माझ्या लाडक्या विद्यार्थिनींपैकी ह्या दोन विद्यार्थिनी आहेत. ही आहे स्नेहा आणि ती आहे ज्ञानेश्वरी. नुकतीच 10वीची परीक्षा त्यांनी दिलेली आहे. आपण असं म्हणतो ना की अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. आमचा 6 वर्षांचा सहवास आहे या दोघींसोबतचा. नेमकीच या दोघींनी स्कॉलरशिपची परीक्षा दिली होती आणि मला असं वाटतं त्यावेळेस कोरोना लागला होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये मग यांचा स्कॉलरशिपचा रिझल्ट लांबला होता. आणि आनंदाची बाब ही आहे की या दोघीही जणी स्कॉलरशिप होल्डर झाल्या होत्या. त्यावेळेसपासूनचा आमचा सहवास आज 10वीपर्यंतचा आहे आणि यापुढे देखील आमचा सहवास असाच राहणार राहणार आहे ना, कायमच आहे.
राहील.
अतिशय गुणी आहेत, हुशार आहेत, समजदार आहेत, आज्ञाधारक आहेत आणि नेहमी स्वतःच्या बोलण्याने दुसऱ्याचं मन जिंकणाऱ्या ह्या माझ्या दोन्ही विद्यार्थिनी आहेत. आता 10वीनंतर बाहेरगावी शिक्षणासाठी जाणार आहेत, पण मुद्दाम मला भेटण्यासाठी दोघीजणी आलेल्या आहेत. कारण म्हणजे खूप कौतुक वाटतं लेकरांचं की आठवणीने आपल्या शिक्षकांना भेटण्यासाठी येतात. आणि आत्ताचा जो काळ आहे आता तो खूप वेगळा आहे. शाळेत असल्याना एक शिक्षक म्हणून जो काही सहवास आहे तो वेगळा आणि आता बाहेर शिक्षणासाठी जात आहेत. आता आमचं मैत्रीचं नातं थोडंसं झालेलं आहे आणि म्हणून आम्ही आता खूप भरभरून गप्पा मारल्यात आणि म्हणून तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून आज या ठिकाणी छोटासा ब्लॉग या ठिकाणी करत आहे. तुमच्या दोघींनाही पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. खूप मोठ्या व्हा, गुणवंत व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा आणि नक्कीच आपण शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार ठेवू. त्यावेळेस प्रमुख पाहुण्या म्हणून व्यासपीठावर नक्की बसा.
नक्की.
येणार ना?
नक्की.
पाहायचंय का उघडून?
हा, उघडून पाहा लगेच.
पाहूया.
फोटो काढायचा?
नाही नाही, व्हिडिओच घेते मी.
व्हिडिओ.
औपचारिकता म्हणून आपण दूरच्या थोडी गिफ्ट देतात जाताना, जवळच्यांना देतो ना.
तुम्ही माझ्या जवळच्या आहात आणि कायम माझ्या हृदयाच्या एका कप्प्यामध्ये असणारच आहात. अक्षरा पाहिजे होती ग.
हो ना.
आम्ही दुसऱ्या दिवशी देणार होतो मॅम.
पण ते तिला ना झालं नाही ते, तरी त्यांच्या घरी असते.
झालं नाही.
अक्षराची बर्थडे मी कधीच विसरणार नाही. माझी 23 नोव्हेंबर आणि तिची 24 नोव्हेंबर.
हो. 24 नोव्हेंबर. मॅम, आमची विसरू नका.
अरे बापरे,
मॅम, ही मिस वाले किती आहे माझी.
काय बोलावं खरं म्हणजे.
वाचा वाचा.
मॅम, ती वाचा कविता.
छान ग, मस्त.
मॅम, तुमचेच शब्द आहेत हे, तुमचेच शब्द आहेत ते, फक्त माझ्या हातून आलेत ते, तुमचेच शब्द आहेत.
मस्त.
खूप छान, म्हणजे असं <laughs> सुचतच नाहीये मला. कुठला फोटो आहे हा? मी खूप सुंदर असं चित्र काढून आणले आणि स्नेहाने चित्र काढले आणि ज्ञानेश्वरीने त्याला शब्दांकन केले. आपण वाचूया त्यांना. पाचवीत भेटल्या शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम शिकवाया.
कीर्ती पाचवीत भेटल्या शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम शिकवाया. राऊतबाई आल्या मनाला भिडाया. खुल्या मनाने सांगत सगळं त्या, खुल्या मनाने सांगत सगळं त्या, मैत्रीच्याही बंधनात आम्हाला बांधत त्या. स्पर्धेत परीक्षेत आधार झाल्या खऱ्या, स्पर्धेत परीक्षेत आधार झाल्या खऱ्या, वटवृक्षासमान त्यांची आहे कायम मातृछाया. 6 वर्षांच्या प्रवासात, 6 वर्षांच्या प्रवासात त्या सोबती राहिल्या, ज्ञानदीप लावून स्वप्न रचत सजविता. चुकलो तेव्हा रागावल्या त्या खऱ्या, पण मायेच्या स्वरात ममता होती अमर्याद. मातेसमान त्या सावरत गेल्या आम्हास, रागातही प्रेम कधी न वाटत पराया. 10वी संपली, आता निरोप घ्यावा लागे. हृदय भरून येई, डोळ्यात अश्रू जागे. पण खात्री आहे, परतलो तरीही माया मिळेल, त्या प्रेमळ शब्दांनी पुन्हा स्वागत होईल. दाखवून मार्ग कीर्तीचा केले आम्हास उत्स्फूर्त, आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यात सापडतोल आम्ही उत्कर्ष. भावनांचा हा पूर शब्दात व्यक्त होणारा, तुमच्याच प्रेरणेने रचला हा काव्यसारा. राज्ञा म्हणजेच रासवे ज्ञानेश्वरी. मित्रांनो, किती सुंदर ते शब्दांकन रासवे ज्ञानेश्वरीचे आणि किती सुंदर ते रेखांकन मुनेश्वर स्नेहाचे. या हृदयस्पर्शी अशा वातावरणामध्ये आम्हा तिघींनाही शब्दच सुचत नव्हते. काय बोलावे हे कुणालाच काही कळत नव्हते. शब्दच जणू निशब्द झाले होते. मित्रांनो, एका शिक्षकाची संपत्ती ती काय, तर आपल्या विद्यार्थ्यांकडून मिळालेलं हे भरभरून प्रेम, यापेक्षा मोठी संपत्ती दुसरी कुठलीच असू शकत नाही. मित्रांनो, आपण असं ऐकतो की या 21व्या शतकामध्ये विद्यार्थ्यांचं आपल्या शिक्षकांबद्दलची निष्ठा, प्रेम, आदर हे कमी होत चाललेलं आहे. परंतु असे विद्यार्थी आणि अशा विद्यार्थ्यांची निष्ठा पाहिल्यानंतर खरंच आपण शिक्षक असल्याचा अभिमान वाटू लागतो.
ज्ञानेश्वरी आणि स्नेहा, तुम्ही दोघींनीही मला जे काही अनमोल असं गिफ्ट दिलेलं आहे, मी आयुष्यभर माझ्यासोबत ठेवेल. खूप खूप मोठ्या व्हा. स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं, शाळेचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करा. तुम्हा दोघींनाही पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांचं यश हेच आमचं खरं समाधान आहे. तुमच्या डोळ्यात चमक दिसली, काहीतरी नवीन समजल्याचा आनंद उमटला की आमचे परिश्रम सार्थक झाल्यासारखे वाटते. तुमच्यामध्ये एक वेगळी चमक आहे, एक वेगळी क्षमता आहे. त्या क्षमतेपेक्षाही उत्तुंग झेप घ्या. ज्ञानाच्या या सुंदर प्रवासात आम्ही तुमच्यासोबतच आहोत. चला शिकूया, वाढूया, उज्ज्वल भविष्य घडवूया. तुम्हा सर्वांना तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.